ॲम्ब्युलन्सवाला दादा, तुम्ही जर अशी गाडी टाकल्यावरती आम्हाला न्यायला लागेल ना तुम्हाला गाडीमध्ये. हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे one ride with Akash. तर आजची सुरुवात झाली चहापासून. आज आपली राईड आहे, आज आपण चाललो आहे बाहेर राईडला. तर सकाळचे वाजले आहेत पावणे सात, पंधरा वीस मिनटामध्ये आता निघूया. तर मंडळी, आता तुम्हाला दाखवतो आपण काय काय सोबत नेणार आहे राईडला. हे बघा, हा जॅकेट आहे, रायडिंग जॅकेट नाही आहे बट सध्यासाठी ठीक आहे. आणि हा सेकंड जॅकेट आहे, त्याच्यामधला एकच नेणार आहे. आपला हेल्मेट प्लस हा आपला गोप्रोसाठी माईक ॲडॅप्टर, गोप्रोच्या दोन बॅटऱ्या, प्लस मेन आहे जर तुम्हाला माईकमध्ये आवाजासाठी मेन वस्तू येईल ॲडॅप्टरला अटॅच होते. आपले न्यू शूज आहेत जे आज फर्स्ट टाईम घालणार आहे मी हे राईडला, नाहीतर मी ते दुसरे शूज यूज करायचो. हे हेल्मेटच्या आतमध्ये मंकी कॅप, हे आपले रायडिंग ग्लोव्ज, हे आपले न्यूवाले आहेत आणि हे ओल्डवाले ग्लोव्ज प्लस सॉक्स, आणि हे सर्व या बॅगेमध्ये फिट करायचं आपल्याला, कारण जास्त सामान न्यायचं नाही, वन डे राईड आहे. बाकीचा पसारा तुम्ही बघताच आहे, बाकीचा अवॉइड करा. जे मेन वस्तू आहेत ते ह्या आहेत आपल्या. ठीक आहे, मोबाईल ठेव. शूज कसे आहेत?
सहा वाजता काम केलंय आणि आता डायरेक्ट आलोय नाईट शिफ्ट करून.
मोठं काम केलं का? सकाळ सकाळचं वातावरण आहे, थोडी नॉर्मल थंडी लागते आता, कारण मॉर्निंग आहे ना आता, त्याच्यामुळे. पण जसं ऊन चालू झालं, जास्तीत जास्त एक तास फक्त हे वातावरण राहील. एक तासानंतर जे ऊन चालू होईल तर मग फुल एकदम हीट होणार आहे. त्यात प्लस मी घातलं आहे जॅकेट, अजून जास्त गरम होईल.
सकाळची राईड करायचा फायदा फक्त एकच होतो की ट्रॅफिक नसते, कुठला प्रॉब्लेम नसतो. सकाळ सकाळी ट्रॅफिक नसते, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं. हेल्मेटचा लॉक लावायला विसरलोय बहुतेक मी. ठीक आहे, पुढे जाऊन लावायला लागेल. सकाळ सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू आणि ही आपली शुभ सकाळ. आजची राईड प्लॅन कशी गेली तुम्हाला सांगतो बघा. सकाळी मॉर्निंगला नाही, हा रात्री दोन दिवसाआधी आमचा हा प्लॅन झाला होता की संडेला राईडला जाऊया. नंतर विचार केला संडेला राईडला जायला दिनेशला सुट्टीच नाही आहे ऑफिसला. मग जस्ट असं नॉर्मल विचार केला, बोललो आता सोमवारी जाऊया आपण. मग सोमवारची राईड ही फिक्स केली आणि निघालो आता राईडला. मागच्या टायमासारखं काही लेट नाही झालं आहे. मागच्या टायमाला जसं लेट झालं होतं तसं लेट नाही झालं. आता नॉर्मल सकाळी उठलो, मॉर्निंगला तयारी वगैरे केली. सकाळचं जे चहा पाहिजे होता मेन तो चहा पिला, कारण मला माहिती आहे दुसरीकडे लांब गेल्यानंतर चहाची अपेक्षा मी ठेवू शकत नाही की तो चहा मला चांगला भेटेल. आपला घरचा चहाच बेटर आहे. तुम्ही जसं मागचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला आवाजामध्ये थोडं डिफरंट वाटलं असेल, कारण त्याचं कारण असं होतं की आपण जो माईक यूज करतोय सध्या आणि माईक अडॅप्टर गोप्रोला तो नॉर्मल आहे, जास्त हेवी नाही आहे. प्लस माझा जो हेल्मेट आहे तो माझा जुना हेल्मेट आहे आणि मी तो सध्या तोच यूज करतोय राईडला, कारण सध्यासाठी माझ्याकडे तो हेल्मेट आहे तर तो मी सध्या तोच यूज करतोय. त्याच्यामध्ये असं प्रॉब्लेम असा होतो की तो थोडासा नॉर्मल लूज आहे, तर त्याच्यामध्ये हवेचा आवाज जरा जास्त येतो. तर कधी कधी तुम्ही असं बघितलं पण असेल, म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये हवेचा आवाज नॉर्मल बॅकग्राऊंड साऊंड जरा जास्त येतो. तर मला गोप्रोची एवढी सेटिंग माहिती नाही आहे, कारण मी आता फर्स्ट टाईम असं यूज करतो, त्याच्यामुळे मला पण गोप्रोची सेटिंग एवढी माहिती नाही आहे. तरी पण मी ट्राय करेल, जसं जसं इम्प्रूव्ह होत राहील तसं तसं मी जरा थोडं चेंज करत राहील की व्हॉईस थोडा चांगला यावा म्हणून. तळोजाच्या रस्त्याला आल्यावरती हाच प्रॉब्लेम आहे, इकडे सर्व ट्रक फिरतात कारण इथे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. Taloja M I D C आहे मेन, त्याच्यामुळे इकडे ट्रक तुम्हाला बसेस हे जास्त दिसणार आणि ओव्हरटेक करावंच लागणार आहे आपल्याला ट्रकवाल्यांना, दुसरा ऑप्शन नाही आहे.
हां, तर मंडळी आत्ता आत्ताच आम्ही तळोजा क्रॉस केला आहे आणि हायवेला हायवेला आता गाडी लागली आहे. माहिती आहे तळोजाच्या रस्त्याला तुम्हाला मागाशी बोललो तसंच ट्रक जरा जास्त होते. पटापट पटापट निघायचं तिथून ट्राय केलं, तिकडून निघालो. आता आपण आपली राईड चालू केली आहे, हायवेला लागले आता. मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आहे, राईडला जरा स राईडला मजा येते. जसं मी राईडचा आनंद घेतोय तसं तुम्ही थोडा व्ह्यूचा आनंद घ्या. पण ऊन ऊन पडायला चालू झालंय, हीच ऋतू आहे आता. जसं आता आम्ही घरातून निघालो आणि घरातून निघाल्यानंतर तळोजाला जो टर्न जातो, सर्कल आहे आमच्या इथून, ते सर्कलवरून आम्ही टर्न मारला, तळोजाला आलो आतमध्ये. पण तळोजामध्ये आल्यानंतर जे तळोजावरून लेफ्ट राईट जे आत एम I D सीमधून जे लेफ्ट राईट मारून आपण जे हायवेला लागतो ना, तो जाताना मला लक्षात राहतो बरोबर, पण येताना मी विसरून जातो की मी कुठल्या रस्त्याने आलो आहे आणि कुठल्या रस्त्याने चाललो आहे घरी. असं माझ्यासोबत भरपूर वेळा झालं आहे. मी जेव्हा जेव्हा मी लोणावळ्याला आलो आहे तेव्हा तेव्हा माझ्यासोबत हे असं घडलं आहे की मी ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने मी रिटर्न घरी नाही जात, तेव्हा मी विसरून जातो रस्ता. तो सकाळ सकाळी ट्रॅफिक नॉर्मल आहे. बहुतेक सिग्नल सिग्नल तर लागलेला नाही आहे, मग निघा ना, थांबलेत कशासाठी यार.
ॲम्ब्युलन्सवाला दादा, तुम्ही जर अशी गाडी टाकल्यावरती आम्हाला न्यायला लागेल ना तुम्हाला गाडीमध्ये, समजता नाही आहे. ओहो. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आता गाडी स्लो करण्याचं कारण एकच आहे की जे आमच्यासोबत राईडला आलं आहे, जो मित्र आमच्यासोबत राईडला आला आहे त्याला व्हिडिओ काढायचा आहे शेटला, तर गाडी थोडी स्लो चालवायला लागेल, कारण दिन्या पाठीमागे बसून ते पण काम करतोय. तसं दिन्या भरपूर काम करतो, दिन्याकडे भरपूर. हो हो चायची टपरी. आणि ही टपरी मला का आठवली माहिती आहे का, ह्याच्या आधी मी जेव्हा जेव्हा आलोय ना तर ही माझ्या लक्षात असते, अमृततुल्य, जिथे मला चहा चांगला भेटेल, बाकीचं मी सांगू शकत नाही. तर मित्रांनो खोपोली क्रॉस केली, त्याच्या आधी आपण खालापूर क्रॉस केला, आता आपल्याला लागला आहे खंडाळा घाट. तर घाट आत्ताशी स्टार्ट झाला आहे आपल्याला. आपला गणेश भाऊ, याला तुम्ही कुठे घेऊन जाऊ शकता, त्याचं काही टेन्शन नाही. आणि हा आपल्यासोबत आला, राईडला जॉईन झाला आहे, त्याचं नाव आहे शुभम. आणि ही आपली सिस्टर प्रतीक्षा.